यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीत तिढा वाढलाय. शिवसेनेचा उमेदवार ठरवण्यासाठी तातडीनं शिंदे गटानं बैठक बोलावली आहे. यासाठी ठाण्याहून भाई खाडे आणि मंगेश काशीकर यांना निरीक्षक म्हणून पाठवण्यात आलंय. निरीक्षक यवतमाळ वाशिममधील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून मतं घेणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवारीचा तिढा सुटत नाहीये. मवियाकडून महादेव जानकरांना उमेदवारी देण्याचा विचार सुरू आहे, तर मोहिते पाटील यांना मवियाकडून उमेदवारी मिळू शकत नाही. भाजपनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यानं मोहिते पाटलांना त्यांचा प्रचार करावा लागू शकतो. अमरावतीतून भाजपचाच उमेदवार लढेल अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. अमरावतीचा उमेदवार लवकरच जाहीर होणार आहे, त्यामुळे महायुतीतील सगळे घटक पक्ष या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मदत करतील असा विश्वास बावनकुळेंनी व्यक्त केला आहे. नाना पटोले, वडेट्टीवार आणि नितीन राऊत हे लोकसभा निवडणूक लढण्यास घाबरले असून त्यांनी पळ काढलाय अशी टीका आशिष देशमुखांनी केली आहे. काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांनी निवडणुकीतून पळ काढल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह असल्याचा टोला देशमुखांनी लगावला.
लोकसभेची निवडणूक.
शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे समर्थक शंकरराव गडाखांनी देवगिरी बंगल्यावर दिलीप वळसे पाटलांची भेट घेतली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर गडाख आणि वळसे पाटलांच्या या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. मात्र ही भेट राजकीय नसून मतदारसंघातील कामांसंदर्भात होती. कोणताही चुकीचा अर्थ काढू नये असं स्पष्टीकरण गडाख यांनी दिलं. जळगाव, रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. मात्र या महाविकास आघाडीकडून अद्याप कोण उमेदवार आहे हे गुलदस्त्यात आहे. ललिता पाटील, हर्षल माने यांच्या नावाची चर्चा आहे. नाराज आजी माजी खासदारांच्या प्रतीक्षेत शिवसेना ठाकरे गट उमेदवार जाहीर करत नसल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलीस दलाकडून शहरात संचलन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या नेतृत्वाखाली शहरातल्या प्रमुख मार्गावरून पोलीस कर्मचारी आणि वाहनांचं पथसंचलन करण्यात आलं. शहरातल्या पुष्कराज चौक इथं पोलीस दलाकडून दंगल काबू प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. वाशिममध्ये मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत मतदानाबाबतची माहिती देण्यात आली. अभियानाअंतर्गत बाकलीवाल विद्यालयात पोस्टर आणि घोषवाक्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषवाक्यातून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली. वाशिमच्या सीमेवर 12 ठिकाणी चेकपोस्ट तयार करण्यात आले आहेत. अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातूनही वाहनांवर बारीक लक्ष ठेवलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वर्धा शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरात विविध ठिकाणी नाकाबंदी करून गाड्यांची तपासणी करण्यात येते. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्यांवर यावेळी कारवाई करण्यात आली आहे.
खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना कंसाची उपमा दिली.
और आज का दिन बहुत ही खास, देश के।
आमच्या कंस मामाला भीती वाटते आणि त्यामुळेच ते अनेकांना तुरुंगात टाकत असल्याचा आरोप राऊतांनी केलाय.
म्हणजे देवांना सुद्धा तुरुंगात टाकलं होतं कंस मामानं.
आधी औरंगजेबाशी तुलना आणि आता कंसाची उपमा राऊतांनी दिली आहे.
शेवटी त्याच तुरुंगात
ईडीने भाजप अध्यक्षांना जेलमध्ये टाकावं अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. मद्य घोटाळ्याच्या आरोपीकडून भाजपला फंडिंग झालंय. ईडीने आरोपीला अटक केली तेव्हा 5 कोटी आणि नंतर 30 कोटी असे भाजपला 35 कोटी निवडणूक रोख्यांतून दिल्याचा आरोप राऊतांनी केलाय.
जो अरेस्ट किया गया था तो 5 करोड़ का फंडिंग किया था कुछ।
बाद में 30 करोड़ का दिया है.